Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवरात्र म्हणजे उपवासाच्या दिवशी पौष्टिक आणि चवदार जेवणाचा आनंद. आज आपण बघणार आहोत एक परिपूर्ण उपवासाची थाळी, ज्यात आहे घरगुती आणि पारंपरिक चव. साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची कढी आणि खुसखुशीत साबुदाणा टिक्की. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. कमी साहित्यामध्ये तयार होते. खूप काही आपल्याला साहित्य लागणार नाहीये. तुमचं मी जास्त वेळ न घेता सविस्तर रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणे आपल्याला चार ते पाच तास भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. सर्वप्रथम आपण साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे मी धुवून घेतले आहेत आणि मग भाजून घेणार आहोत आपण. शेंगदाणे थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. आता आपण बटाटे छान उकडून घेतले आहेत. ही बटाटे थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की उपवासाच्या दिवशी साबुदाणाच का खातात? साबुदाणा हा उपवासात का खातात? कारण तर साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाणे हे तटस्थ आणि सात्विक अन्न आहे. पचायला सोपं आणि शक्तिवर्धक आहे, म्हणून उपवासाच्या दिवशी साबुदाणा खातात. बटाटे छान आपण सोलून घेतले आहेत. आता अशा प्रकारे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर साबुदाण्याच्या त्याच त्याच रेसिपी खाऊन कंटाळा आला असेल तर मी तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे साबुदाणा बटाटा टिक्की. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आता आपल्याला हिरवी मिरची अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. भिजलेले आपण साबुदाणे घेतले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
चवीप्रमाणे आपण मीठ आणि साखर टाकणार आहोत. उकडलेली बटाटी टाकली आहेत. साखर मीठ घालून छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. साबुदाणा खिचडी ही एक पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश आहे. साबुदाणा म्हणजे सागू, जो शिजताना पारदर्शक दिसतो आणि खूप पचनीय असतो. छान आपण एकजीव करून घेणार आहेत सर्व मिश्रण. साबुदाणा ही कार्बोहायड्रेटने बनलेली आहे. उपवासाच्या दिवशी एनर्जी देते. एका साईडला मी कढई छान गरम करत ठेवली आहे. साबुदाणा हा सिंपल आणि हलका आहार आहे, पचायला खूप सोपा असतो. छान अशा प्रकारे आपण मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. कढईसुद्धा छान आपली गरम झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेलसुद्धा छान गरम करून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. मिरचीसुद्धा छान आपण हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. आणि साबुदाणा खिचडी म्हटलं की थोडी झणझणीतच भारी लागते, म्हणून मी तिखट हिरवी मिरची घेतली आहे. उपवासाच्या दिवशी शेंगदाण्यामुळे प्रोटीन आणि फॅट्स मिळतात. साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाणे हा तटस्थ आणि सात्विक आहार आहे. पचायला खूप सोपा असतो आणि उपवासाच्या दिवशी तो शक्तिवर्धक असतो. मिरची छान आपली परतून झाली आहे. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. उपवासाच्या नियमानुसार धान्य, कांदा, लसूण वर्ज्य असतात, म्हणून ही थाळी एकदम योग्य ठरते. हाय फ्लेमवर ही खिचडी आपण परतून घेणार आहोत. छान आपल्याला साबुदाणा चार ते पाच मिनिट परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते, तर तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप साथ द्या आणि प्रेम द्या. गरमागरम साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. ही खिचडी आपण साईडला ठेवणार आहोत.
आता आपल्याला खिचडीनंतर शेंगदाण्याची कढी बनवायची आहे. उपवासासाठी खास शेंगदाण्याची कढी तयार करणार आहोत. शेंगदाण्याची कढी ही हलकी, चविष्ट आणि पौष्टिक असते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. शेंगदाण्याची कढी बनवण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्ही भाजलेले शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. हिरवी मिरची टाकायची आहे. थोडंसं पाणी टाकून हे छान आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये, म्हणजेच आपल्याला स्मूथ पेस्ट बनवायची आहे. आजच्या उपवासाच्या थालीत घरगुती शेंगदाण्याची कढी बनवणार आहोत. शिजवायला सोपी आणि चवीला एकदम जबरदस्त. अशा प्रकारे छान आपण स्मूथ पेस्ट बनवली आहे. भांडा छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हाय फ्लेमवर तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान आपण तडतडून घेणार आहोत. शेंगदाण्याची कढी हा उपवासाचा बेस्ट ऑप्शन आहे. जिरं छान तडतडून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्हाला जर कढीपत्ता उपवासाच्या दिवशी चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. जी आपण शेंगदाण्याची स्मूथ पेस्ट बनवली होती ती तेलामध्ये टाकायची आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला ढवळून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी घट्ट किंवा पातळ हवी असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. पुन्हा छान पाणी टाकल्यानंतर आपण एकजीव करून घेणार आहोत. गरमागरम साबुदाणा खिचडीसोबत ही शेंगदाण्याची कढी मस्त लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर आणि मीठ टाकायचं आहे. शेंगदाण्याची कढी ही उपवासातली एकदम कम्फर्ट फूड आहे. कमी साहित्यात बनणारी आणि चवीनं भरलेली. छान आपल्याला ही उकळून घ्यायची आहे कढी. चार ते पाच मिनिट आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि छान तिचा कड काढायचा आहे.
ही शेंगदाण्याची कढी तुम्ही टिक्कीसोबत किंवा साबुदाणा वड्यासोबत खा, खूप भन्नाट लागते. तुम्हाला साबुदाण्याचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर ही शेंगदाण्याची कढी तुम्ही जरूर बनवा. उपवासाच्या दिवशी बऱ्याच वेळा काय होतं, तोंडाची चव बिघडते, तर ही अशी कढी आहे की ज्याच्याने तोंडाला चव येईल. मस्त कड आला आहे, बघू शकता, मस्त उकळी आली आहे आपल्या कढीला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे शेंगदाण्याची कढी. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी शेंगदाण्याची कढी बनवली जाते. ही शेंगदाण्याची कढी तुम्ही भगरीसोबत सुद्धा खाऊ शकतात, म्हणजे जो वरईचा तांदूळ असतो त्याच्यासोबत सुद्धा ही भन्नाट लागते. मस्त आपली शेंगदाण्याची कढी तयार आहे. याच्यानंतर मी तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. उपवासासाठी खास बटाट्याची भाजी बनवली आहे, त्यात घालणार आहोत खमंग शेंगदाण्याचा कूट, जे भाजीला अप्रतिम चव देतो. तेल छान आपण गरम करून घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान आपण तडतडून घेणार आहोत. जिरं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. हाय फ्लेमवर छान मिरची आपण परतून घेणार आहोत. उपवासाची थाली पूर्ण करण्यासाठी आज बनवली आहे खमंग बटाट्याची भाजी. शेंगदाण्याच्या कुटामुळे चव एकदम उठून येते. खूप झटपट तयार होणारी ही बटाट्याची भाजी आहे. मिरची छान आपण हाय फ्लेमवर परतून घेतली आहे. मग त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. तेलात मीठ टाकल्यामुळे सगळ्या बटाट्यांना मीठ व्यवस्थित लागते, म्हणून आपण तेलातच मीठ टाकून घेतलं आहे. साध्या बटाट्यांना जेव्हा शेंगदाण्याचा कूट, जिरे, मिरचीची फोडणी मिळते तेव्हा तयार होते ही स्वादिष्ट आणि सात्विक बटाट्याची भाजी. मिरची छान आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटे टाकली आहेत जी आपण उकडून घेतली होती. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिट हाय फ्लेमवर ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे.
ही बटाट्याची भाजी साबुदाण्याच्या टिक्कीसोबत एक नंबर लागते. तुम्हाला जर साबुदाण्याचा तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर ही बटाट्याची भाजी तुम्ही जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. जबरदस्त दिसते आपली बटाट्याची भाजी. छान झाली आपली बटाट्याची भाजी, बघू शकता. गरमागरम उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. याच्यानंतरची मी तुम्हाला दाखवणारी रेसिपी ती खूप भन्नाट रेसिपी आहे, ती म्हणजे साबुदाणा टिक्की. जबरदस्त झाली आपली बटाट्याची भाजी. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर ही कुरकुरीत आणि स्वादिष्ट साबुदाणा टिक्की तुम्ही जरूर बनवा. म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप भन्नाट कुरकुरीत आपण साबुदाणा आणि बटाट्याची टिक्की बनवणार आहोत. घरगुती साहित्यातच मी तुम्हाला झटपट रेसिपी दाखवली आहे. अशा प्रकारे आपण साबुदाणे घेतले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. उकडून स्मॅश केलेली आपण बटाटे टाकली आहेत. साबुदाण्यापेक्षा आपल्याला बटाटे दुप्पट घ्यायची आहेत, त्याच्यामुळे छान चव येते टिक्कीला. थोडीशी आपण चिमूटभर साखर टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हिरवी मिरची टाकली आहे आपण. एकजीव करून घेणार आहोत. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त एकजीव झाल्यानंतर छोटे छोटे आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण साबुदाणा वडा बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला गोळे बनवायचे आहेत, पण थोडे चपटे आणि छोटे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण टिक्की बनवून घेतली आहे. साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्याचं अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. पॅन छान आपण गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान आपण पसरवून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. मस्त आपण खरपूस रंग येईपर्यंत टिक्की परतून घेणार आहोत. भाजून घ्यायची आहे आपल्याला छान टिक्की. साबुदाणा वडा हा खूप तेलकट असतो.
तर तेलकट खाऊन उपवासाच्या दिवशी बऱ्याच वेळा ॲसिडिटी होते, म्हणून हे कमी तेलातले कुरकुरीत साबुदाणा टिक्की तुम्ही बनवू शकता. ह्या साबुदाणा टिक्कीमुळे अजिबात ॲसिडिटी होत नाही, कारण आपण याच्यामध्ये कमी तेलाचा वापर करतो. उपवासाची थोडी वेगळी पण खूप चवदार अशी रेसिपी आहे. एकदा खाल्ली की तुम्हाला परत परत बनवावीशी वाटेल. छान आपल्याला हाय फ्लेमवर ही टिक्की भाजून घ्यायची आहे. एक बाजू शिजल्यानंतर आपण परतून घेतली आहे. छान रंग आलेला आहे सोनेरी, बघू शकता. अशी खरपूस रंग येईपर्यंत अलटीपलटी करून छान टिक्की आपल्याला शिजवून घ्यायची आहे. उपवासाचा कंटाळवाणा मेनू विसरा आणि ही साबुदाणा टिक्की तुमच्या थाळीला खास बनवेल. अशा प्रकारे छान खरपूस रंग येईपर्यंत हाय फ्लेमवर ही टिक्की आपण परतून घेतली आहे, मस्त भाजून घेतली आहे. आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे साबुदाणा टिक्की. नवरात्रामध्ये सर्वांचेच उपवास असतील तर ही उपवासाची थाळी तुम्ही जरूर बनवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि ही उपवासाची थाळी जरूर ट्राय करा आणि ट्राय केल्यावर कमेंट्स करायला मात्र विसरू नका.